नाही काय फिरत, बाबा रिकामा कशाला फिरत? गावच नाही काय फिरत, बाबा रिकामा कशाला फिरत?
आपल्या गावाची सेवा जो करतो, आपल्या गावाची सेवा जो करतो, तोच कीर्तीने कीर्तीने मानाने तरतो.
तोच कीर्तीने कीर्तीने मानाने तरतो.
तुकड्या दास मुनी सार्थ, अरे रिकामा कशाला
तुझं गावच नाही काय फिरत, बाबा रिकामा कशाला फिरत? तुझं गावच नाही काय फिरत, बाबा रिकामा कशाला फिरत?
म्हणून आता ग्राम विकासाच्या दृष्टीनं हा समोर बसलेला जो घटक आहे तो फार महत्वाचा आहे. शासनाच्या योजना गावामध्ये प्रभावी राबवण्याचं काम ग्रामसेवकाचं आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांची ज्यांची पुरस्कारासाठी निवड झाली त्या एकदा सर्व मान्यवरांसाठी टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या. म्हणजे ज्याला भेटला नाही पुरस्कार ते नाराज झाले काय? पुढच्या वर्षी तुमचा नंबर, या वर्षी यायचा नंबर पुढच्या वर्षी. इमानदारीनं गावासाठी काम करा. महाराज म्हणतात तोची कीर्तीने मानाने करतो, त्याला कीर्ती यश संपदा भेटल्याशिवाय राहणार नाही. हे महिला मंडळ विशेष भाग आहे बाबा. सारे ग्रामसेवक मंडळी आहेत का हे समोर बसलेले महिला मंडळ, की तुम्ही सोबत तुमच्या मॅडम आहेत घरच्या, आहे की नाही? लक्षात घ्या, हा घटक फार महत्वाचा आहे. तुकडोजी बाबांनी ग्रामगीतेमध्ये 41 अध्याय लिहिले आणि 20वा अध्याय लिहिला महिलोन्नती. आणि महाराजांनी सांगितलं, महाराज म्हणतात की मातेच्या स्वभावे पुत्राची घडण, त्या उज्ज्वल करी तिचे वर्तन, आणि स्त्रीच्या तेजावरी पुरुषाचे मोठेपण ऐसे आहे. ग्रामसेवक साहेब गावासाठी चांगलं काम करू इच्छितात. जर घरच्या बाईचं आपल्या धर्मपत्नीचं जर समजा त्यांना सहकार्य असलं तर ग्राम विकासाच्या दृष्टीनं मोठमोठे ते काम करू शकतात. कारण तुकडोजी महाराज म्हणतात या तुमच्या परभणी जिल्ह्यामध्ये नाही तर अख्ख्या हिंदुस्थानामध्ये जर समजा सर्वात भक्तिवान जर कोण असेल तर ती स्त्री आहे. सर्वात भक्तिवान कोण आहे मॅडम? महिला.